महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा दलांकडून काश्मीरमध्ये जोरदार मोहीम राबवण्यात येत आहे. अशातच नदीच्या किनारी एका काश्मीरी तरुणाचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्यानं त्याच्या मृत्यूनंतर आता सुरक्षा दलांवर आरोप करण्यात आले. मृतदेह सापडल्यानंतर तरुणाचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये तो तरुण सुरक्षा दलापासून पळून जाताना दिसत आहे. तरुणानं नदीत उडी मारल्यानं तो वाहून गेला आणि त्याचा मृत्यू झाला. या तरुणावर दहशतवाद्यांना आश्रय देण्याचा आणि मदत करण्याचा आरोप होता, त्यामुळे त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. सध्या या प्रकरणात न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले. रविवारी सकाळी काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यातील अहरबल भागातील अदबल नाल्यातून इम्तियाज अहमद मगरे या 23 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला. सुरक्षा दलांच्या ताब्यात असताना त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप इम्तियाजच्या कुटुंबियांनी केलाय. इम्तियाजला काही दिवसांपूर्वी सैन्यानं ताब्यात घेतलं होतं. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये आणि राजकीय नेत्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दुसरीकडे इम्तियाज अहमदनं स्वतः नदीत उडी मारून आत्महत्या केल्याचा पोलिसांचा दावा आहे. त्याचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. व्हिडिओमध्ये इम्तियाज नदीत उडी मारताना दिसत आहे. इम्तियाजवर दहशतवाद्यांना जेवण पुरवल्याचा आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था केल्याचा आरोप होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार इम्तियाजला दहशतवाद्यांचा ओव्हरग्राऊंड वर्कर्स असल्याचा संशयावरून ताब्यात घेण्यात आलं होतं. सुरक्षा दलांना दहशतवाद्यांच्या अड्ड्यांकडे नेत असताना इम्तियाजनं वैष्णव नदीत उडी मारली आणि त्याचा मृत्यू झाला. इम्तियाजचा मृतदेह सापडल्यानंतर काही तासांनी ड्रोन फुटेज समोर आले, ज्यामध्ये एक तरुण अडबाल नाल्यात उडी मारताना दिसत आहे. त्यानं दहशतवाद्यांना मदत केल्याची कबुली दिली होती. त्यावेळी तो जंगलातील एका लपण्याच्या ठिकाणी सुरक्षा दलांना घेऊन जात होता. मात्र त्यानं पळ काढला आणि नदीतून उडी मारून आत्महत्या केल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.